आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
बोरी. गुढीपाडवा अर्थात हिंदू नववर्षाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने गुढी उभारून केली जाते. राज्यभरात मंगळवारी हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. बोरी येथील कैलासवासी जयकुमारजी जैन सार्वजनिक वाचनालयात मात्र हा सण अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. वाचन संस्कृती वृद्धिंगत व्हावी यासाठी या वाचनालयात पुस्तकांची गुढी उभारण्यात आली होती. कथा, कादंबरी, नाटक, कविता आदी विविध विषयावरील पुस्तके एकमेकांवर एकमेकांवर ठेवून पुस्तकांची गुढी मांडण्यात आली होती. फुलांचा हार, साखरेची गाठी, कडुलिंबाची फांदी, पाने व मोत्यांचे हार लावून ही गुढी सजवण्यात आली. गुढीवर मोत्याचा टोप लावण्यात आला होता. वाचनालयाच्या अध्यक्षा सौ मीना जैन, सौ प्रतिभा ओझा, सौ सुनीता सोनी, सौ देवशाला मजके व सौ रुपाली बुलबुले यांनी या गुढीची विधिवत पूजा करून आरती केली. यावेळी वाचनालयाचे उपाध्यक्ष पवनकुमार ओझा, संचालक तथा पत्रकार दीपक राजूरकर, ग्रंथपाल नेमीनाथ जैन व सात्विक बुलबुले यांची उपस्थिती होती. दिवसभर वाचनालयाच्या बालसभासदांनी या आगळ्या वेगळ्या गुढीचे दर्शन घेतले. या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे वाचनप्रेमी नागरिकांनी कौतुक केले. नवीन वर्षाची सुरुवात सुंदर, सकारात्मक विचाराने व्हावी असे म्हटले जाते. हे सकारात्मक विचार केवळ पुस्तक वाचन केल्यानेच मनात उत्पन्न होतात. हा संदेश लोकांपर्यंत जावा याच उद्देशाने गेल्या 3 वर्षांपासून गुढीपाडव्याच्या दिवशी पुस्तकाची गुढी मांडण्यात येते. नेमिनाथ जैन, ग्रंथपाल, प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.